मिरजेत पुणे येथील महिलेवर सामूहिक बलात्कार, सहा नराधमांसह एका महिलेला अटक. पुणे मिरज रेल्वे प्रवास करताना घटना घडलेली आहे. पुणे येथील महिला रेल्वे प्रवास करताना मिरजेत आली असता तिच्यावर सामूहिक बलात्कार केल्याप्रकरणी सामूहिक बलात्कार, जबरदस्तीने लग्न लावून देणे, जबरदस्तीने डांबून ठेवणे असे विविध गुन्हे आरोपींवर दाखल करण्यात आले आहेत. पुणे येथे वास्तव्यास असलेली महिला कराडकडे आई-वडिलांना भेटण्यासाठी रेल्वेने प्रवास करत होती. रेल्वेत प्रवास करत असताना तिला गाढ झोप लागल्याने ती मिरजेत आली. या ठिकाणी आल्यानंतर परत जाण्यासाठी रेल्वेची वाट पाहताना महिला रेल्वे स्थानक बाहेर आल्यानंतर तिला पत्र्याच्या खोलीत घेऊन जाऊन सामूहिक बलात्कार केला होता. त्यानंतर जमखंडी येथे महिलेची चार लाख रुपयाला विक्री केली. ज्या व्यक्तीला ही महिला विकण्यात आली त्याने त्या महिलेला पुन्हा आरोपींकडे मिरजेत आणून सोडले. सदर महिलेने स्वतःची सुटका करून पुणे येथे जाऊन तक्रार दाखल केली. यानंतर पुणे पोलीस ठाण्यात झिरो नंबरने गुन्हा दाखल होऊन महात्मा गांधी पोलीस ठाण्याकडे हा गुन्हा वर्ग झाल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या पथकाने गुन्ह्यात सामील असणारे महमंद हुसेन महमंद गुस शेख वय वर्ष एकतीस, अबुजर फारुख जमादार वय वर्ष अठरा, मोहम्मद साजिद शमशुद्दीन मुल्ला वय वर्ष वीस, मोहम्मद गौस उर्फ शेर खान फकीर वय वर्ष बावीस, खालिद मुबारक कोरबू वय वर्ष वीस, जुबेद उर्फ कपाला शब्बीर शेख वय वर्ष चोवीस, सर्व राहणार मिरज, संतोषी बाबू नाशिककर लग्नानंतरचे नाव इरम महमंद गौस फकीर वय वर्ष सव्वीस या सहा आरोपी आणि त्यांना मदत करणाऱ्या एका महिलेला तात्काळ अटक केली आहे. या गुन्ह्यात आणखीन काही आरोपी असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. त्यांचा शोध घेण्यासाठी पथक रवाना झाले आहे. महात्मा गांधी पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.